नमस्कार, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. गेल्या दहा बारा वर्षापासून वधूवर सूचक केंद्र चालवत असून आतापर्यंत हजारो मुलामुलींची लग्न जमलेली आहे. जवळपास चार हजार मुलामुलींची लग्न झालेली आहे आणि असेच अनुरूप लग्न जमण्यासाठी आम्ही प्रत्येक रविवारी मोफत सेवा देत असतो. पण कधी कधी सणानिमित्त मुलं गावी येतात, सगळेच नावनोंदणी करतात असं नाही. काहींची परिस्थिती असते, काहींची परिस्थिती नसते. म्हणजे मध्यमवर्गीय आहे, ज्यांची म्हणजे फी भरू शकत नाही आणि येऊ शकत नाही, तर त्यांच्यासाठी मी असं सणानिमित्त, वाढदिवसानिमित्त असं काहीतरी एक निमित्त ठेवून त्या माध्यमातून मी मोफत सेवा देत असतो. तर आज आता भोगी आहे आणि उद्या संक्रांत, दोन दिवस जे मुलं बाहेरून आलेले आहे आणि आईवडील त्यांच्या लग्नासाठी शोध मोहीम चालू ठेवत आहे. तर चांगलं ठिकाण कुठं असं प्रत्येकाला वाटतं. तर निश्चित या पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्रात मराठा समाजातील मुलामुलींसाठी अगदी चांगली सेवा दिली जाते. तुम्ही एकदा या, सगळं बघा, तुम्हाला योग्य वाटलं तर वर्षाकरता रजिस्ट्रेशन करा किंवा सहा महिन्याकरता करा, आणि नाही वाटलं तर दोन दिवस मोफत सेवा आहे. पूर्ण फायली बघा, जे तुम्हाला योग्य वाटलं त्यांच्याशी संपर्क करा, त्यांची तुमची भेटगाठ करून देऊ, मध्यस्थी करून देऊन जमवण्याचा प्रयत्न करू. मग ही मोफत सेवा आज आणि उद्या आहे. मग त्यासाठी तुम्हाला सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिक हॉटेल शेजारी शांग्रीला कॉम्प्लेक्स प्रोफेशनल कुरिअरच्या वरती आमचं पहिल्या मजल्यावर ऑफिस आहे. त्या ऑफिसला या आणि तिथं सगळी फायली बघू. मुलं मुली, डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी असे बरेच स्थळं आहेत आणि त्या स्थळांशी संपर्क करून मध्यस्थी करून जमवण्याचा आपण प्रयत्न करू. मग ही मोफत सेवा घेण्यासाठी तुम्हाला यावं लागेल. ते तर मी सर्व घेऊन प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही. ज्यांना ज्यांना लग्न करायचं आहे त्यांनी आमच्या ऑफिसला या. कुठल्याच प्रकारची फी भरू नका, काही नका, कुठलंही बंधन नाही. पण त्यासाठी तुम्हाला येणं तितकं गरजेचं आहे. आणि ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांना येण्याची सुद्धा गरज नाही. त्यांच्यासाठी घरपोच सेवा असते. व्हॉट्सअप ग्रुप आहे, वेबसाईट आहे, मध्यस्थी केलं जातं. आवडलेल्या स्थळांशी संपर्क करून कॉन्टॅ एकमेकांची भेटगाठ करून दिली जाते. पण ज्यांचं रजिस्ट्रेशन नाही त्यांना हप्त्यातून एक वेळेस मोफत सेवा असते रविवारी, तर असं सणानिमित्त असते. तर आता हे सण आलेला आहे, त्याचा सर्वांनी फायदा घ्यावा. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी.